त्या वेळेवेळेमध्ये जर तुम्ही येणारी निवडणूक आणून पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतोय त्याचा परिणाम येत्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात तो परिणाम आम्ही घालण्यात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही. राजकीय नेत्याचं मरण मरणात नाही तर त्याच्या बदनामीत आहे, हे सरकारनं लक्षात करून घ्या. आणि त्याचं मरण मतपेटीत आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं समजून घ्या. तुम्ही जेवढे आम्हाला सोपे समजता तेवढा सोपा Bacchu Kadu नाही, कारण त्याच्या मागं आडनाव कडू आहे. समोर जरी बच्चू असेल तो उसमें पीछे जो है ना वो कडू है, ये ख्याल में रखना चाहिए.
कर्जमाफीचा काही फॉर्म्युला दिला आहे का तुम्ही सरकारला? नाही तर मागच्या वेळेस आंदोलन जाईल का 2 लाख पर्यंत कर्ज माफ, ज्यांनी भरले
नाही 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 सातबारा कोरा म्हटलं आहे आणि आमची यात्रा सातबारा कोरा कोराची आहे. त्याच्यानं करायचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल. आणि आता सक्तीची वसुली, खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रँचमध्ये पण करणार आहोत.
त्याच्यात तुमची पण बँक सामील आहे.
माझी बँक, मी अध्यक्ष आहे तेपर्यंत सक्तीची वसुली होणार नाही. मी आहे ना, मी जबाबदारीने बोलतोय, राजीनामा फेकून दिवस आलेले, पण सक्तीची वसुली होणार नाही जेथपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत. आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढाई तेव्हा आमच्यासोबत आहे. अधिक 200 गुन्हे दाखल झाले तरी 72 आम्ही लढू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ते लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याचं जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे, हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे.
तरी या अधिवेशनात अपेक्षित आहे का आपल्या आता जे अधिवेशन आहे?
या अधिवेशनमध्ये मला वाटतं सगळ्या शेतकरी मजुरांनी, दिव्यांगांनी, सगळ्या आमदारांना SMS करा का तुम्ही कोणत्याही पार्टीचे असू द्या, पण जर कर्जमाफीचा ठराव विरोधी पक्ष नेत्यांना आणला तर सगळ्या पक्षातल्या आमदारांना तो ठराव मंजूर करावा. एवढं जरी विधानसभेतल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं मत ज्या आमदाराला पडलं आणि शेतकऱ्याचे मतं घेणाऱ्या आमदारांना एवढं करावं आणि त्याच्याकडून सरकार लोकांना करून घ्यावं, हे सुद्धा अपेक्षा.
बाकी योजनेसाठी
भाऊ, आपल्या डाटामधला दुसरा मुद्दा होता की दिव्यांगांना 6,000 रुपये महिना करायचे, पण ऍक्च्युअल आजपर्यंत म्हणजे 8 महिन्यापासून दिव्यांगांचे अजूनही पैसे आलेले नाही.
हा
दुसरी गोष्ट म्हणजे
हा बरोबर आहे. काही त्याच्यातले आपल्या आपल्या जर जिल्ह्यातले जर पाहिले, अमरावती जिल्ह्यातले, तर 60-70% लोकांनाच पैसे आले, तिथं DBT झालेलं नाही आहे. पण मागच्या मीटिंगमध्ये फडणवीस साहेबांना म्हटलं होतं का तुम्ही जर एका महिन्यात जर झाले तर आम्ही मुख्य सचिवावर कारवाई करू, त्या संबंधित सचिवावर कारवाई करू. वाट पाहतोय फडणवीस साहेबांची.
बरोबर दिव्यांग झालेला हा एकमेव maharashtra आहे.
म्हणजे भाऊ, दुसरी गोष्ट म्हणजे आताच एक महिला
या maharashtra त
काय काय एक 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 मिनिट, काय
जिल्हाधिकारी कार्यालयावर.
दिव्यांग मंत्रालय झालेला संपूर्ण देशातला maharashtra हा एकमेव देश आहे. तरीही दिव्यांगांचे जर प्रश्न निकाली लागत नसेल तर हे मंत्रालयाचा फायदा काय आहे?
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, व्यासपीठ आपण तयार केलं, मंत्रालय म्हणजे व्यासपीठ आहे. मला हे बसायला खुर्चीच नसती तर हे तुमचे कॅमेरे राहिले नसते आणि मला बसता आलं नसतं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.